हॅलो, कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण खूप मस्त असाल. मी भारती पवार, माझं यूट्यूबवरती चॅनल आहे, चॅनलचं नाव आहे भारती पवार ब्लॉग नाशिककर. तर तुमच्या सर्वांसाठी खूप सुंदर असं एक व्हिडिओ घेऊन आली मी. तर व्हिडिओ माझा पूर्ण बघा, एंडपर्यंत बघा. ज्याने कोणी व्हिडिओला जर सबस्क्राईबर केलं नसेल चॅनलला तर प्लीज त्यांनी सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. तर बघा मी तुमच्यासाठी काय आणलं आहे. बघा, मला COD collection यांच्याकडनं एक पार्सल म्हणजे मीनीच एक ऑर्डर केलं आहे. मागच्या वेळेस मला मंगळसूत्र रिसीव झालं होतं, तर मी ह्या वेळेस मला खूप आवडलं तर म्हणून मी एक ऑर्डर केलं, तर ते तुम्हाला दाखवते. मी काल आणलं, बरोबर केलं आणि खूप कमी किमतीमध्ये आहे आणि चांगलं पण आहे. तर बघा काय पार्सल आहे, आता आपण ते खोलू. पॅकिंग पण त्यांची खूप छान असती, घरपर्यंत चार्जेस वगैरे काय घेते नाही ते. बघा खूप मस्त आहे, मला तर खूप आवडलं आहे. तर बघू, वाव, पॅकिंग पण खूप सुंदर आहे त्याची. गाईज सॉरी, आमच्या इथं बाहेर आवाज येईल कारण की कार्यक्रम आहे. आणि हे आहे मोबाईलचं स्टँड आहे, खूप छोटं स्टँड आहे, क्लॅरिटी पण छान आहे, क्वालिटी पण छान आहे. आपल्याला व्हिडिओ काढायला जर प्रॉब्लेम येत असेल किंवा कोणी नसेल व्हिडिओ काढायला, आपला जर धरायला नसेल तर आपण हे स्टँड घेऊ शकतो. बघा या स्टँडच्याद्वारे आपण करू शकतो. बघा खूप मस्त आहे, मला खूप आवडलं आणि खूपच कमी किंमत याची. मी सांगते तुम्हाला किती किंमत आहे त्याची. वाव, बघा इतकं छोटंसं आहे. बघा बघा असं पण होऊ शकतं. बघा ते लाईट पण लागते इथं. बघा इथं लाईटचं पण आहे. बघा आपल्याला सेल्फी जास्त प्रकाश जर करायचा असेल तर जास्त पण प्रकाश करू शकतो आपण. म्हणजे हे सेल्फी स्टँड आहे, आपण इथं मोबाईल वगैरे लावू शकतो. बघा एक मिनिट, हे असं पण होऊ शकतं. बघा इथं आपल्याला उभं जर करायचं असेल तर बघा असं उभं पण करू शकतो आपण. एक मिनिट थांबा. तर हे बघा हे वरती पण करू शकतो आपण. बघा इथं बटन आहे, ते दाबायचं, त्याच्यावर प्रेस करायचं, जास्त जोरात ओढायचं नाही, नाहीतर तुटून जाईल ते. बघा किती मोठं आहे. बघा लाईट पण आपण लावू शकतो. बघा इथं पाठीमागं बटन आहे, इथं पाठीमागं बटन आहे. बघा हा बघा दिसतंय का तुम्हाला? बघा हे बघा खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप छान आहे.
बघा, हे उभं पण राहू शकतं बघा. हे बघा, किती सुंदर आहे बघा आणि खूपच कमी किंमत आहे त्याची. हे बघा, दाखवू शकते तुम्हाला. बघा, दिसतंय का तुम्हाला सांगा. बघा, खूपच कमी किंमत आहे. सपोज आपल्याला जर का मोबाईल जर इथं ठेवायचा असेल किंवा म्हणा, आणि इथं टायमिंग पण लावता येतो आपल्याला. जर सेल्फी जर काढायची असेल ना, तर इथं टायमिंग वगैरे पण लावता येतो. इथं बटन पण आहे बघा, इथं 3 बटन दिलेले बघा. इथं तुम्हाला दिसत नसेल. बघा, मोबाईल लावला मी बघा, मोबाईल लावून दाखवलाय. इथं आपल्याला सेल्फी आपण काढू शकतो बघा. लाईट दिसते का बघा. हा बघा, खूप सुंदर असं पार्सल हे. तुम्हाला पण जर ऑर्डर करायचा असेल तर मी नक्की सांगते. बघा किती छान आहे बघा, खूपच मस्त आहे. मला तर खूप जास्त आवडले आहे. तुम्हाला पण जर का पार्सल हे जर असं ऑर्डर जर करायचं असेल तर मला सांगा, नक्की तुमच्यासाठी पण प्रयत्न करू. आणि फ्री शिपिंग ऑल महाराष्ट्र आहे, म्हणजे डिलिव्हरी चार्जेस एकही रुपया घेतला जात नाही आणि खूप सुखरूप आपलं हे पार्सल आपल्या घरपर्यंत येतं. COD collection यांच्याकडनं मी हे मागवलं आहे आणि त्याची किंमत म्हटलं तर फक्त आणि फक्त 250 रुपये आहे. ऑफर चालू आहे, तर तुम्ही पण लवकरात लवकर जावा. आणि मी खाली एक ID mention करते, त्याला तुम्ही फॉलो करा, त्यांना DM पण करा. हवं तर मला केला तरी चालेल, तुम्ही त्यांना DM करा. आणि अशी सुंदर सुंदर तिथं त्यांच्याकडे असे मोबाईलचे स्टँड म्हणा, सेल्फी स्टँड म्हणा, तिथे अवेलेबल आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर प्लीज तुम्ही पण तिथे त्यांना DM करा, मेसेज करा. खूप छान छान असं तिथं व्हरायटी चालू आहेत, तर तुम्ही त्यांना मागू शकता. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, खूप सारं प्रेम द्या. सबस्क्रायबर माझे झाले बऱ्यापैकी, फक्त माझा वॉच टाईम कंप्लीट व्हायचा बाकी आहे. तर प्लीज सर्वांनी मला पूर्ण माझा व्हिडिओ एंड तक बघा आणि आवडला असेल तर प्लीज कमेंट करा आणि सांगा तुम्हाला कसं वाटलं माझं. तर बघा, हे स्टँड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर फक्त आणि फक्त 250 रुपयाला आहे. खूप सुंदर असं पॅकिंग आपल्याला घरपर्यंत येतं. तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुमचा पिनकोड, ॲड्रेस सगळं तुम्ही COD collection यांना DM करा आणि तुम्हाला घरपर्यंत कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे, ऑनलाईन पेमेंट पण आहे. तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही करू शकता. तर पटकन जावा, त्यांना फॉलो करा आणि DM करा. तर ओके, बाय बाय.